नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे नव्या एका व्हिडिओमध्ये. आज आहे 17 नोव्हेंबर. आज ऋतुराजचा वाढदिवस आहे. आज आठवा वाढदिवस आहे आणि त्याला सरप्राईज आहे. त्याला 8 वस्तू गिफ्ट आणलेल्या आहेत, त्यालाही माहीत नाही आहे. रेणुका आणि आम्ही असं ठरवलं की आठवा बड्डे आहे म्हणून आपण 8 गिफ्ट देऊया. बड्डेची तयारी झालेली आहे. आता तो शाळेतून येईल, आल्यावर त्याला सरप्राईज असेल. ऋतुराज बाहेर गेला आहे, त्याला आता जे गिफ्ट आणलं आहे ते सरप्राईज द्यायचं आहे. आता मांडामांडी चालली त्याची. एकूण 8 गिफ्ट आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8. आता आल्यानंतर तो काय रिॲक्ट करतोय बघूया. <laughs> सरप्राईज! डोळ्यातून पाणी. हा बड्डे किती आहे तुझा?
आठवा.
मग काय काय आहे? 8 गिफ्ट.
उचल आता सावकाश सावकाश.
नंतर फोडू, आता उचल फक्त.
हा, उचल आणि ठेव.
1, 2,
3,
3,
4,
4,
5, 6, 7, 8.
5,
कधी आणले?
कधी आणले?
आणले आम्ही. तुला सरप्राईज आहे.
बड्डे आहे आणि डान्स नाही असं होईल का? भूमी उतर खाली, नाच. कशी नाचते बघू. नाच नाच. काय दमली का? नाच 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 ना तू. रडायचा कशाला?
ही भूमी, ए इकडे बघ. आंघोळ कर तांदळाने, आंघोळ कर. कशी हसते, कशी हसते. ए, तुझी आरती करायची का आरती? भूमी ई. खा आता, काय बर्थडे, thank you बोल.
दादाला दे, दादाला दे.
दादाला दे जा. दादाला दे जा.
दिवा विजला का?
दादाला दे जा.
खा खा आता.
अर्धा ठेव दादाला.
घे सोम घे. काय रे, कॅडबरी आणली, देत नाही?
आजी कुठे?
घे, केक कापायला घे.
मग
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday happy Raj, happy birthday to you.
तू खायचं काम करते बघ.
नरम झालं ते.
खा.
केक बरं.
बटन निघाला नव्हता काढत होता. नाही, बटन निघालाय नव्हतं. पाच मिनिटात घालायला सांगितलं त्याला.
काका इकडून तिकडे मग
बघ ना,
ही बाळाने आयडी बनवला आहे.
बाळाचा पोट कमी.
मामी, बाळाचं पोट.
तू स्वतः नाही केलाय मेसेज ड्रीम ड्रीम म्हणून तू स्वतः मेसेज टाकला
काय?
थोडा थोडा का.
याच्यावर. याच्यावर तू स्वतः ड्रीम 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 टाकलाय, तू स्वतः ड्रीम टाकलाय त्याच्यावर.
गोविंदा.
ती दिसते.
Dream dream.
ऋतुराजला सरप्राईज आणलेलं आहे. 8 गिफ्ट आहेत. आता एक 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 तो फोडणार आहे. बघूया काय त्याची रिॲक्शन आहे. घे नंबर 1.
Number 1.
Number 1 English medium आहे ना.
हा.
नंबर दाखव.
Clay.
Clay
Clay.
काय आहे?
Clay.
Clay माती ना. ओके, ठेव बाजूला.
चालेल ही पाय कशाला असते?
या.
रॅपर ठेव बाजूला आता. नंबर 2.
2. Bell.
Belt.
काय
Number 2 bell.
Belt.
ए बघ काय दादाला गिफ्ट आणले बघ.
माझ्यासारखं आहे तो असा फिरणारा.
Bell. Number 2.
Belt number 3. सकाळी सांगितलं त्याला काहीच गिफ्ट मिळणार नाही. डायरेक्ट 8 गिफ्ट आले त्याला.
What?
Slime slime आणि ते हे
हे दोन स्लाईम.
काय?
स्लाईम आणि त्या काय
स्लाईम.
किचन पोपटचं.
किचन.
नंबर
4.
हो.
नंबर 4.
आधी बघ ना, दाखव ना. नंबर दाखव.
नंबर 4.
काय असेल रे? काय वाटतंय?
फोटो.
हा.
नाही, बुक बुक असेल.
डायरी.
भूमीला काय? भूमी, तुला काय पाहिजे? काय पाहिजे? केक खाते तू? नाकाला लागलं तुझ्या.
मागच्या वेळेस मी मागितलेलं.
काय मागितलेलं?
ही बुक.
Book, diary.
Diary.
No.
Diary.
काय?
इरेजर.
काय बघू?
इरेजर.
मुलांना एक पण नाही भेटतो, तीन तीन मोबाईल भेटले.
सायकल.
दीदी नाव.
तीन तीन मोबाईल.
पाय.
नंबर 5. दादा दे. काय पाहिजे तुला? काय पाहिजे?
बस किती?
दादा दो.
टू टू बॉटल, दोन बॉटल.
वॉटर बॉटल आणि एक पाणी बॉटल.
हा.
कसे आहेत?
भारी आहेत.
भारी आहेत ना?
आधीपेक्षा भारी आहे. मला आणले त्यापेक्षा.
नंबर बघू.
6. काय असेल?
काय असेल टेडी मध्ये? काय असेल?
हा, तुला काय? हम्मा पाहिजे? हम्मा नाही आणली रे, दादाला गिफ्ट आणले ते.
टेडी.
तो बघ.
नाही, सॉरी, डोरेमॉन.
डोरेमॉन ओळखलं एक. बघू, टाका कसं आहे ते. बघ, तुला आणलं का ते? तू घेशील ना ते? नंबर 7.
7. कॅडबरी.
कॅडबरी आहे.
हे कपडे.
काय कपडे?
मामाने आणलेला मिठाईचा.
मिठाईचा बॉक्स आहे, पण त्याच्यामध्ये काय आहे?
मला वाटलं काय बघ.
खोल, उघड उघड उघड.
हो ग, त्याच्यावर लिहिलंय स्वीट.
स्वीट कपडे आहेत ते.
स्वीट कपडे.
Night dress.
Full night dress. Number
And last, last and best. बघू, 8 नंबर दाखव.
वाटतंय तुला? काय वाटतंय यात काय असेल?
लास्ट आता.
कोण कोण गेस करील?
थांबा जरा, आता काय असेल?
काकीने मला.
काकीने ओळखलं काय आहे ते.
हा?
खाली काय येते नाही माहित.
हा, वॉच आहे.
Watch, watch.
असं कसं? नसेल, वॉच नसेल.
हा, मग ठीक आहे, मग तू सांग ना काय ते.
No idea.
No idea. तर सरप्राईजच आहे.
काय इकडे बघा, काय आहे?
हे काय आहे? काय आहे?
काय?
काय आहे?
वॉच.
तुम्ही काय आहे?
वॉच.
वॉच. काय बोल.
वॉच.
फिश, फिश नाही, फिश नाहीये.
आम्हा नाही का? वॉच. हा, काय काय काय? आम्हा लावतो, हा लावतो. हे बघ, दादाच झालं बा आता. आता आपण केक खायचं ना?
हो.
दाखव दाखव.
काय काय?
दाखव.
लास्ट.
कसं वाटलं?
चांगले.
सकाळी काय होतं?
का?
सकाळी काहीच नव्हतं ना गिफ्ट?
नाही.
आता आठ आठ मिळाले.
हे मागत होतं तुमच्याकडे.
मला बड्डेला द्यायचं होतं.
ते ते भेटले आता ना. बघ.
बाबा काय दादाला आणलंय ते.
जेवढे मागा तेवढे पुढचे.
लाव त्याला.
तू नऊ गेलेस तयार करून ठेव.
लाव त्याच्या. त्यामध्ये हे
काय चित्र?
चित्र आहेत.
आमचं ते
ते चित्र नाईट मध्ये दिसत आहेत. दाखवतो थांब.
लावतो लावतो.
आम्हाला काहीच नाही देत birthday ला.
कसे वाटले गिफ्ट?
मस्त. सगळे मस्त.
थंडी खूप पडले. शेकोटीचा आनंद घेतोय. सगळे आम्ही शेकायला बसले. ऋतुराजचं बड्डे सेलिब्रेशन झालं. खूप आनंद वाटला त्याला, कारण त्याला ज्या लागणाऱ्या शाळेतल्या वस्तू होत्या त्याच गिफ्ट दिल्या. जास्त काय महागड्या नव्हत्या. थोडा वेगळा प्रयत्न होता. तुम्हाला जर आजचं सेलिब्रेशन जर आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासोबत येईल. Good night.